आज संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पाला नैवेद्य कोणता, संध्याकाळची सेवा कोणती, कोणत्या सेवा कराव्या याबद्दल माहिती सांगणार आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, चंद्राचं पण पूजन करावं, दर्शन घ्यावं. शक्य असेल तर बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गुळ शेंगदाण्याचा पण नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, तसंच गुळ खोबऱ्याचा पण नैवेद्य दाखवला तरीही चालतं. बाप्पांना दुर्वा अर्पण करा. मुलां दुर्वा हातात घेऊन मुलांकडून गणपती स्तोत्र तसंच गणपती अथर्व शीर्ष याचं पठण करून घ्यावं. मुलांकडून ही सेवा जर करून घेता येत नसेल तर आईने हे म्हटलं तरीही चालेल, मात्र सेवा करत असताना मुलांना सोबत घेऊन बसा. आज संध्याकाळी खोबऱ्याचा थोडासा तुकडा घ्या, त्यामध्ये कापूर ठेवा, तो कापूर जाळा. कापूर जाळत असताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करा. ही सेवा तुम्हाला देवासमोर बसून किंवा गणपती बाप्पासमोर बसून करायची आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करा. तसंच ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक.